तर तिकीट न मिळाल्यानं बंडखोरी करून अपक्ष म्हणून निवडणूक लढणाऱ्या nagpur जिल्ह्यातील सर्वच बंडखोरांना पराभवाचा सामना करावा लागलाय. जिल्ह्यात एकही बंडखोराला आपली जादू निर्माण करता आली नाही.
यंदाची निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडीत होती. तिकीट वाटपात अनेक समीकरणं जुळवताना महायुती आणि आघाडीनं इतर नेत्यांना उमेदवारी दिल्यानं तिकिटांची आस लावून बसलेल्या अनेकांनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले. या नेत्यांवर त्या त्या राजकीय पक्षांकडून निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आली. मात्र या कारवाईला न जुमानता उमेदवारांनी आपला निर्णय कायम ठेवला आणि निवडणुकीला सामोरे गेले. मात्र nagpur जिल्ह्यात एकाही बंडखोर अपक्ष उमेदवाराला आपली जादू निर्माण करता आली नाही आणि त्यांना पराभव मिळाला आहे. रामटेक मतदारसंघातून महाविकास आघाडीचे तिकीट ठाकरे गटाला मिळाल्यानं उमेदवारीची आस असलेले काँग्रेसचे राजेंद्र मुळक यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस पक्षातून त्यांना निलंबित करूनही त्यांनी न जुमानता निवडणूक लढवली. या मतदारसंघात काँग्रेस नेत्यांनी युतीधर्म न पाळता राजेंद्र मुळक यांच्यासाठी जोरदार प्रचार केला, तरीसुद्धा राजेंद्र मुळक यांचा या निवडणुकीत पराभव झाला आहे. इकडे काटोल मतदारसंघात काँग्रेसचे याज्ञवल्क्य जिचकार यांना तिकीट मिळण्याची अपेक्षा होती. मात्र पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे हा मतदारसंघ गेला आणि सलील देशमुख यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे नाराज याज्ञवल्क्य जिचकार यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र त्यांना देखील काटोल येथील मतदारांनी नाकारला आहे. उमरेड मतदारसंघात भाजपतर्फे सुधीर पारवे यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे उमेदवारीची अपेक्षा असलेले प्रमोद घरडे यांनी भाजपसोबत बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र येथील निवडणुकीत मतदारांनी भाजप उमेदवार आणि भाजप बंडखोर उमेदवार दोन्हींना नाकारत काँग्रेस उमेदवाराला निवडून आणलं. पूर्व nagpur मतदारसंघात अजित पवार गटाकडून आभा पांडे यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. मात्र त्यांचा सुद्धा या निवडणुकीत दारुण पराभव झालाय. याच मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर उमेदवार पुरुषोत्तम हजारे यांचेही डिपॉझिट जप्त होण्याची वेळ आली आहे. तर पश्चिम nagpur मतदारसंघात काँग्रेसमधून निष्कासित नरेंद्र जिचकार यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांचाही मोठ्या फरकानं पराभव झालाय. निवडणुकीत ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत.